लाडक्या बहिणीला गुढी पारव्या आधीच सणाची भेट मिळणार लाडक्या बहिणीला दहावा हप्ता अतिरिक्त पंचवीस हजार रुपये पर्यंत अनुदान आणि एक साडी मिळणार आहे महिलांना गुढी पारव्या आधीच मोठी भेट मिळणार आदिती ताई मुख्यमंत्री फडणवीस आणि एकनाथ शिंदे स्वतः अजित दादा सर्वांनी सांगितलं आहे आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे सध्या आणि त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे आम्ही तिथे तटकऱ्यांनी सांगितलं की आम्ही देणार आहे स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणार आहे मी पण सभागृहाला सांगतोय आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे काळजी करू नका आठवड्याभरात येतील गुढी पाडवा हा महाराष्ट्रातील महत्त्वाचा सण आहे हिंदू नऊ वर्षाची सुरुवात होते या वर्षाच्या सुरुवातीलाच महिलांच्या खात्यामध्ये एप्रिलचा हप्ता त्याबरोबर दहा ते पंचवीस हजार रुपयापर्यंत एक वेगळं अनुदान आणि चोवीस लाख महिलांना ला साडी मिळणार आहे येणाऱ्या चार दिवसात पाच दिवसात हप्ता वाटप सर्व बहिणींना होऊन जाणार आदिती ताईंनी वेळापत्रक जाहीर केलं आज आपण पहिल्या दिवशी लाभ वितरित करत आहोत असंच उद्या परवा आणि आणखी पुढचे दोन दिवस असे चार दिवस रोज महिलांना लाभ वितरण एप्रिलच्या हप्त्यासोबत बहिणींच्या दोन वेगळ्या याद्या तयार झाल्यात ज्यामध्ये एक यादी पंचवीस हजार रुपये अनुदानाची तर दुसरी साडी यादी मिळण्याची आहे आता तुम्हाला पंचवीस हजार रुपयाचं अनुदान आणि साडीच्या यादीत नंबर लावण्यासाठी काय करायचं आहे हे एक मिनिटात लगेच पहा दररोज सहा जिल्ह्यामध्ये पैशांचं वाटप होणार आहे सगळे नियम काढले आहेत फक्त चार नियम बाकी ज्या बहिणी हे नियम पाळणार नाही त्यांना एप्रिलचा मिळणार सर्व नियम काढले देवा भाऊ पण या योजनेमध्ये सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या काही काळजी करायचं कारण नाही राज्य शासनाकडून एप्रिलच्या हप्त्यासोबत मोठ्या गिफ्टचं वेळापत्रक जे आहेत तुमच्या जिल्ह्याचा नंबर केव्हा आहे एक मिनिटात लगेच पहा देवा भाऊंनी जिल्ह्यांची नावे सांगितली अमरावती लाडक्या बहिणींना गुढी पारव्या आधीच सणाची भेट मिळणार एप्रिलचा हप्ता पंचवीस हजार रुपया पर्यंत अनुदान आणि चोवीस लाख महिलांना ला एक साडी मिळणार आता ज्या बहिणींकडे चारचाकी वाहन आहे किंवा ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यांच्यासाठी देखील एक मोठी गुड न्यूज आलेली आहे आता चार चाकी वाहना वाल्या बहिणींचा देखील विचार होणार आहे सर्वांना मिळणार परिस्थितीतून लोन काढून गाडी घेतलेली आहे काय करतो विकास पाटील घ्या आम्ही ती कमिटी आहे त्याच्यामध्ये बसतो आणि त्याच्यातनं मार्ग काढू बुढी पाडव्याच्या आधीच बहिणींना मिळणार दोन मोठे गिफ्ट सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज स्वतः एकनाथजी शिंदे साहेब यांनी देखील बहिणींसाठी गिफ्ट जाहीर केला आता बहिणींना तुम्हाला दीड हजार नाही तर दीड हजाराचे तीन हजार करणार बहिणींच्या आनंदात वाढ तुम्हाला आता आम्ही रुपये तर लाडक्या बहिणींसाठी आज चार आणि आनंदाच्या बातम्या आलेल्या आहेत एप्रिलचा हप्ता लगेच सुरू झालाय सोबत अनुदान आणि साडी मिळणार सर्वात आधी आपण पाहणार आहोत एप्रिलचा हप्ता कोणत्या बहिणींना मिळणार आणि कोणत्या बहिणींना मिळणार नाही कोणते चार नवे नियम असणार आहेत कोणते चार नियम एप्रिलच्या हप्त्यासाठी ठेवलेले आहेत ते चार नियम पाळल्याशिवाय हप्ता मिळणार नाही लगेच आपण पाहणार आहोत कोणत्या बहिणीला रुपयापर्यंत अनुदान आणि साडी मिळणार आहे त्या यादीत कसा नंबर लावायचा आणि शेवटी आपण एप्रिलच्या हप्त्याचं वेळापत्रक पाहणार आहोत हे वेळापत्रक कसं असणार कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे मिळणार कोणत्या जिल्ह्यात नंतर पैसे येणार बहिणींसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी गुढी पाडव्या आधीच बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत वेळापत्रक तयार झाले आता सगळे नियम काढले फक्त चार नियम बाकी आता कोणत्या चार नव्या नियमानुसार पैसे मिळणार आहेत कोणते नियम हे रद्द केलेले आहेत कोणत्या बहिणीला साडी कोणत्या बहिणीला पंचवीस हजार रुपयाचं गिफ्ट मिळणार आहे बहिणीला दहा हजार ते पंचवीस हजार रुपयाचं वेगळं गिफ्ट मिळणार आहे याविषयी दादांनी घोषणा केली आता सर्वात आधी आपण पाहतोय की कोणत्या बहिणीला एप्रिलचा हप्ता मिळणार आणि कोणत्या बहिणीला एप्रिलचा हप्ता मिळणार नाही कोणते चार नवे नियम असतात त्यानंतर लगेच आपण जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत आज उद्या परवा आणि त्यानंतर म्हणजे असे चार पाच दिवस टप्प्याटप्प्याने जिल्ह्याचा विभागवाईज हे केलेला आहे सहा विभाग आहेत छत्तीस जिल्हे असणार आहेत प्रत्येक जिल्ह्यात सहा ते सात जिल्हे चार ते पाच जिल्हे म्हणजे साधारणपणे असं एक वेळापत्रक आहे वेळापत्रक पुढे सांगणार आहेत वेळापत्रकातल्या जिल्ह्यानुसार तुमची यादी पाहून द्या तुमचा जिल्हा केव्हा आहे जिल्ह्याचं नाव आलं आणि त्या ज्या तारखेला नाव येईल त्या तारखेला पैसे आले नाही त्याच्या दुसऱ्या दिवसापर्यंत पैसे आले नाही तर कदाचित तुम्ही अपात्र झालेलं असाल त्यामुळे लक्षपूर्वक ही यादी पाहिजे आहे आता पहा दहा ते पंचवीस हजार रुपयाचं अन, अनुदान कोणाला मिळणार आहे हे अनुदान मिळण्यासाठी काय करायचं आहे ही माहिती पुढे सांगतो पण सगळ्यात आधी चार नियम कोणते असणार आहे आता चार नियम लक्षपूर्वक ऐका आता जे चार नियम होते पूर्वी नियम सांगण्यात आले होते नियम कशा पद्धतीचे होते की लाडकी बहीण ही एकवीस ते पासष्टच्या आतमध्ये असावी हा नियम आता पूर्वीपासून तुम्हाला माहीत आहे हा नियम ठेवला दुसरा नियम ठेवला की लाडक्या बहिणीचं जे उत्पन्न आहे ते अडीच लाखाच्या आत असणं गरजेचं आहे त्यानंतर पुढची गोष्ट कुणी सरकारी नोकरदार नसावा आणि आयकर विभाग जे आहे म्हणजे आयकर विभागानुसार तपासणी केल्यानंतर कुणी आयकर दाता तुमच्या घरामध्ये नसावा हे दोन चार नियमच आता ठेवण्यात आलेले आहेत आता सगळ्यात महत्वाची गोष्ट जी त्या ठिकाणी करण्यात आली आहे ती म्हणजे काय की यादी जाहीर केली आहे आता यादीमध्ये पाहून घ्या छत्तीस जिल्हे आहेत छत्तीस जिल्ह्यापैकी सहा सहा जिल्ह्यांचे जवळपास सहा टप्पे करण्यात आले आहेत सहा जिल्ह्यात पैसे सुरू झालेले आहेत आता सगळ्यात आधी आजचे कोणते सहा जिल्ह्यात उद्याचे सहा परवाचे सहा टप्प्या टप्प्याने सांगतो लक्षपूर ऐकायचं आहे तुमच्या जिल्ह्याचं ना नाव आलं का कमेंट करायचं आहे कारण की जर पैसे मिळाले तर कदाचित तुम्ही अपात्र झाले असाल पहा सहा प्रशासकीय विभाग आहेत अमरावती विभाग पुणे विभाग नाशिक विभाग नागपूर विभाग कोकण विभाग छत्रपती संभाजीनगर विभाग तर प्रत्येक विभागातून सुरुवातीला एक एक जिल्हा निवडण्यात आलेला आहे आता सुरुवात करूया पुणे विभागापासून पुणे विभागामध्ये बघितलं तर पुणे त्याचबरोबर कोल्हापूर सातारा सांगली सोलापूर हे जिल्हे आहेत तर यापैकी क्षेत्रफळाच्या दृष्टीने छोटा जिल्हा पण लाभार्थ्याच्या संख्येने मोठा जिल्हा म्हणजेच पुणे जिल्हा पुणे जिल्ह्याला सर्वात आधी प्राधान्य मिळणार आहे दहा हजार ते पंचवीस हजार रुपयाचं अनुदान कोणत्या जिल्ह्यात कोणत्या महिन्याला मिळेल आणि त्यासाठी काय करावं लागेल हे व्हिडिओ बंद करू नका तुम्हाला साडी मिळणार नाही काहीच नाही नाशिक विभाग आहे नाशिक पाच जिल्हे नाशिक धुळे नंदुरबार जळगाव आणि अहिल्यानगर तर यामध्ये सर्वात आधी खानदेशातील जळगाव जिल्ह्याचा नंबर लावण्यात येणार आहे त्यानंतर धुळे नंतर अहिल्यानगर नंतर नाशिक अशा पद्धतीने ही वर्गवारी टप्पेवारी करण्यात आलेली आहे अहिल्या नगरला शेवटी प्राधान्य देण्यात आलेले आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आता नागपूर विभाग जो आहे नागपूर विभागामध्ये सहा जिल्हे येतात नागपूर वर्धा गडचिरोली भंडारा गोंदिया आणि चंद्रपूर, चंद्रपूर देने देने तर यामध्ये चंद्रपूर जिल्ह्याला सर्वात प्रथम प्राधान्य देण्यात येणार आणि त्यानंतर गोंदिया भंडारा गडचिरोली वर्धा आणि नागपूरला शेवटी त्या ठिकाणी देण्यात आले आहे आता दहा ते पंचवीस हजार रुपयाचं अनुदान आणि एक साडी हे मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं हे पहिल्या शिवणे मन करू नका कारण की उर्वरित जे विभाग आहे ज्यामध्ये कोकण विभाग आहे बघा कोकण विभागामध्ये सात जिल्हे येतात ज्यामध्ये पहा मुंबई शहर जिल्हा मुंबई उपनगर जिल्हा ठाणे पालघर सिंधुदुर्ग रायगड आणि रत्नागिरी जिल्हा तर यामध्ये सगळ्यात आधी रत्नागिरी जिल्ह्याला जे आहे ते प्राधान्य देण्यात आलं आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज पैशाचं वाटप होणार आहे आज दुपारपासून संध्याकाळपर्यंत म्हणजे चोवीस तास ही प्रक्रिया सुरू राहणार आहे राहिलेल्या महिलांना उद्या देखील पैसे मिळतील त्यामुळे कमेंट करायचं आहे तुम्ही कोणत्या जिल्ह्यात व्हिडिओ पाहता कारण की दहा ते पंचवीस हजार रुपयाचा अनुदान आणि एक साडीचं वाटप होणार आहे कोणत्या महिलांना साडीने अनुदान मिळणार आहे हे पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका कारण की पाहता छत्रपती संभाजीनगर विभाग आहे ज्यामध्ये आठ जिल्हे येतात छत्रपती संभाजीनगर परभणी हिंगोली नांदेड लातूर बीड जालना आणि धाराशिव तर यामध्ये धाराशिव जो जिल्हा आहे यामध्ये सर्वात आधी वाटप होणार मग त्यानंतर परभणी जालना बीड लातूर नांदेड हिंगोली ता नंबर लावण्यात येणार उर्वरित जे जिल्ह्या असणार आहे त्याला थोडीशी वाट पाहावी लागणार शेवटचा विभाग राहिला अमरावती विभाग अमरावती विभागामध्ये जर आपण जिल्हे बघितले तर वाशिम यवतमाळ बुलढाणा अमरावती अकोला तर यामध्ये अकोला जिल्ह्याला जे आहे सर्वात आधी प्राधान्य देण्यात येणार बाकीच्या जिल्ह्यांना वेटिंग लिस्ट मध्ये ठेवण्यात आहे तर सहा जिल्ह्यांची तुम्हाला नावे सांगितली आता दहा ते पंचवीस हजार रुपयाचं अनुदान कोणाला मिळणार त्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट साडी कोणाला मिळणार आहे तर पहा अनुदानासाठी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अजितदा घोषणा केलेली आहे त्याबरोबर एक प्रवीण दरेकर म्हणून एक नेते आहेत भाजपचे त्या ठिकाणी ते म्हणाले की मुंबई बँक नावाची एक बँक आहे तर त्या बँकेच्या मार्फत ज्या बहिणींचं खातं मुंबई बँकेत आहे तर त्या बहिणींना कर्ज मिळणार आहे दहा ते पंचवीस हजार रुपयापर्यंत मग त्यासाठी बहिणींना हप्ते भरण्याची गरज नाही हे कर्ज व्यवसायासाठी देण्यात येणार आहे महिलांचा जर कुठला व्यवसाय करायचा असेल कुठला एखादा छोटा मोठा व्यवसाय करायचा असेल काही एखादं दुकान टाकायचं असेल त्या तर त्यासाठी ते दहा ते पंचवीस हजार रुपयाचं जे कर्ज आहे ते उपलब्ध करून दिलं जाणार जा आणि त्या कर्जामध्ये बहिणींना त्या कर्जाची परतफेड वेगळी करण्याची गरज नाही जे हप्ते येत राहणार आहे तर त्या हप्त्याच्या माध्यमातून बहिणींना त्या ठिकाणी ते कर्जाचं जे आहे ते हप्ते वसूल केले जातील आणि अशा प्रकारे बहिणींना एक मोठे गिफ्टच त्यामध्ये मिळणार आता साडीचं वाटप होणार आता साडी कोणला मिळणार आता साडी मिळण्यासाठीच जे एक मोठी त्या ठिकाणी पात्रता अशी आहे अंत्योदय अंत्योदय रेशन हो कार्ड रेशन कार्ड ज्या बहिणीकडे आहे त्यांना रेशन दुकानामध्ये साडीचं वाटप होणार आहे साडी जी आहे ही साडी तुम्हाला अंत्योदय रेशन कार्ड असेल तर महाराष्ट्रातील चोवीस लाख कुटुंबांकडे अंत्योदय रेशन कार्ड आहे तर त्या कुटुंबांना साडी देण्याचा जो आहे निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे एक साडी एक रेशन कार्ड अशा पद्धतीचं एक योजना सुरू करण्यात आली ज्यामध्ये वस्त्रोद्योग मंत्र्यांच्या माध्यमातून भुसावळमध्ये जळगाव जिल्ह्यातील मुसावळमध्ये महिलांना ला साडीचं वाटपही झालेलं आहे त्यामुळे ही साडी तुम्हाला देखील मिळणार आहे तर तुम्ही काय करायचं आहे तुमच्या रेशन कार्डची केवायसी करून घ्यायची आहे ती केवायसी केल्यानंतर तुम्ही तुमच्या रेशन धान्य दुकानात जायचं आहे आणि त्या दुकानामध्ये या साडीची चौकशी करायची आहे ही साडी तुमच्या रेशन कार्ड अंत्योदय असेल तर साडी तीनशे ते चारशे रुपये किमतीची ही साडी तुम्हाला मिळणार आहे तर नक्कीच तुमचं रेशन कार्ड आमटे असेल तर तुम्ही नक्कीच तुमच्या रेशन दुकानामध्ये त्या ठिकाणी चौकशी करायची आहे ही साडी त्या ठिकाणी बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालंय याचा जी आर देखील आलेला आहे याचा जी आर जर तुम्हाला पाहिजे असेल शासन निर्णय पाहिजे असेल तर तोही कमेंट करा आम्ही तुम्हाला कमेंटमध्ये त्याची लिंक देखील देऊयात कारण की महाराष्ट्र शासनाची योजना असणार आहे आणि योजनेमध्ये पैसे मिळणार आहे तर नक्की ज्यांना मुंबई बँकेत खाता आहे त्यांना त्या ठिकाणी पैसे वाटप जे आहे अनुदान मिळणार आहे तसेच साडीचं वाटप सरसगट ज्या महिलाकडे अंत्यदे रेशनकडे आहे त्यांना मिळणार आहे वर्षाला ही एक साडी त्या ठिकाणी मिळत असते तर अशाच प्रकारच्या ज्या योजना आहेत आता सुरू होत आहे अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्या ठिकाणी संपुष्टात येणार आहे आणि ज्यामध्ये मोठ्या घोषणा होतच आहे दररोज नवनवीन माहिती व्हिडिओ त्या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देत असतो त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका जास्तीत जास्त माता महिला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका धन्यवाद